अनेक मुलींना किंवा स्त्रियांना मासिक पाळीमध्ये प्रचंड वेदना होतात. कधी कधी या वेदना इतक्या भयानक असतात की त्याचा त्यांच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होतो, त्यांना घरीच झोपून राहावे लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की ह्या वेदना का होतात व त्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो. नमस्कार, मी DrPrachiKoranne, मागील 20 वर्षापासून स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. पाळी सुरू व्हायच्या थोडे दिवस आधी हलकं हलकं ओटीपोटात दुखतं, थोडासा डिस्कम्फर्ट असतो, थोडीशी पाठ दुखू शकते, मांड्या दुखू शकतात. तर हे थोड्याफार प्रमाणात असेल आणि ह्याचा जर आयुष्यावर, दैनंदिन आयुष्यावर काही परिणाम होत नसेल तर हे नॉर्मल आहे. परंतु कधी कधी हे अति जास्त प्रमाणात दुखते. आता अति जास्त प्रमाणात का दुखते? तर जेव्हा पाळी येते तेव्हा गर्भाशयामध्ये प्रोस्टाग्लँडिन नावाचं हार्मोन तयार होत असते. हे हार्मोन रक्त बाहेर टाकायला मदत करत असते आणि त्याच्यामुळे गर्भपिशवीला क्रॅम्प्स येतात किंवा ती आकुंचन पावते. हे हार्मोन जेव्हा अति जास्त प्रमाणात असते तेव्हा हे दुखणं अति जास्त प्रमाणात असते. याला म्हणतात प्रायमरी डिस्मेनोरिया. याला बाकी काही कारण नसते, सर्व तपासण्या केल्या त्याही नॉर्मल येतात. जनरली मुलगी ही जेव्हा वयात येते तेव्हाच्या पाळीपासून हे दुखायला लागते आणि जसं जसं तिचं वय वाढत जातं आणि मोर स्पेसिफिकली जशी तिची डिलिव्हरी होते तसा हा त्रास कमी होतो. ह्याच्यावर काही घरगुती उपाय आपल्याला करता येतात का? तर होय, याच्यावर घरगुती उपाय करता येतात. ओटीपोटाला शेक देणे, गरम कपड्यांनी किंवा गरम पिशवीनी शेक देऊ शकतो, हलका योगा करू शकतो. काही योगाच्या पोझेस आहेत, या पोझेस केल्या म्हणजे बद्धकोनासन केलं किंवा उशी घेऊन उशीवर पालथं झोपलं तरीही हा त्रास कमी होतो. जर आपली पर्सनॅलिटी थोडीशी स्ट्रेस घेणारी असेल, थोडीशी अँक्शियस असेल तर अशा लोकांमध्ये हा त्रास जास्त प्रमाणात दिसतो. त्यामुळे थोडं मेडिटेशन केलं तरीही हा त्रास कमी होऊ शकतो. जंक फूड खाण्यामध्ये कमी केलं, मसाल्याचे पदार्थ कमी केले तरीही हा त्रास कमी होऊ शकतो. आणि एवढं सगळं करून सुद्धा जर त्रास होत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने पेन किलर घेऊ शकतो. आणि ही पेन किलर पाळी चालू होतानाच किंवा पाळी चालू व्हायच्या जस्ट थोडीशी आधी घेतली तर त्याची ॲक्शन येते आणि मग दुखण्याचा जो पिरियड आहे, ड्युरेशन आहे, ते कमी होऊ शकतं. तसंच कधी कधी काही डॉक्टर्स हे गर्भनिरोधक गोळ्यासुद्धा प्रिस्क्राईब करू शकतात दुखणं कमी करण्यासाठी. पण हे दोन्ही पेन किलर्स आणि गर्भनिरोधक गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेतलेलं योग्य. जसं प्रायमरी डिस्मेनोरिया आपण बघितलं की ते काही कारणांशिवाय होतं, तसंच काही कारणांमुळे सुद्धा पाळीमध्ये पोटात दुखू शकतं, त्याला म्हणतात सेकंडरी डिस्मेनोरिया, म्हणजेच सेकंडरी टू सम कॉज.
तर आता ह्याची कारणं काय आहेत? कधी कधी काय होतं की ह्या स्त्रियांची सुरुवातीच्या पाळ्या नॉर्मल असतात आणि मग आता रिसेंटली पाळीचं दुखणं चालू झालेलं असतं. अशा वेळेला सेकंडरी डिस्मेनोरिया असायची शक्यता जास्त असते. सेकंडरी डिस्मेनोरियाची कारणं काय आहेत? एक तर गर्भपिशवीत फायब्रॉइड सारख्या गाठी तयार होणे. गर्भपिशवी जसंच ते स्त्रीची डिलिव्हरी होते, गर्भपिशवीचा नॉर्मली आकार मोठा होतो आणि त्याच्यामध्ये adenomyosis म्हणजेच गर्भपिशवीला येणारी सूज अशी काही कंडिशन निर्माण होते, त्याही वेळेला पोटात दुखू शकतं. गर्भपिशवीच्या बाजूला असलेले जे अंडाशय आहेत त्याच्यामध्ये कधी कधी पाण्याचे फुगवटी म्हणजेच सिस्ट तयार होतात, त्यांनी सुद्धा पाळीमध्ये पोटात दुखू शकतं. आणि एंडोमेट्रिओसिस सारखी कंडिशन म्हणजेच गर्भपिशवी आणि त्याच्या आजूबाजूचे अवयव हे एकमेकाला चिकटून जातात, त्याने सुद्धा पाळीमध्ये दुखू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज, म्हणजेच जर गर्भपिशवी, योनी मार्ग आणि आजूबाजूचे अवयव यांच्या संदर्भातलं काही इन्फेक्शन असेल तर त्याने सुद्धा पाळीमध्ये दुखू शकतं. आता हे जी कारणं सांगितली ह्याचे जर आपण स्पेसिफिक उपाय केले तर याच्या निमित्ताने आलेलं जे दुखणं आहे तेही कमी करता येतं. तर आज आपण जाणून घेतलं की मासिक पाळीमध्ये दुखण्याची काय कारणं आहेत आणि त्याच्यावर कोणत्या उपाययोजना करता येतात. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.